छत्रपती संभाजीनगरचं राजकारण दिवसेंदिवस ज्या पद्धतीनं वेगवेगळे वळण घेते ते पाहता आता विधानसभेत नेमकं काय होणार आहे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतोय. कारण छत्रपती संभाजीनगरचं राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीनं बदलत जातंय, म्हणजे आपण त्याचं स्पष्ट उदाहरण लोकसभेला पाहिलं. लोकसभेत जे काही समीकरणं होती, यामध्ये जातीय समीकरणं म्हणा किंवा दुसरी समीकरणं म्हणा, या सगळ्यांमध्ये कोण किंग मेकर होते संदीपान भुमरे यांना जिंकून आणण्यासाठी कुठे ना कुठे संजय शिरसाट यांचा महत्त्वाची भूमिका होती असं बोललं जातंय. पण आता संजय शिरसाट यांचीच आमदारकी धोक्यात येण्याचं चिन्ह असल्याचं बोललं जातंय. कारण अशी घटना छत्रपती संभाजीनगरात होतीये. नेमकी घटना काय, त्यांचं आमदारकी धोक्यात कशी येणार आणि येत्या विधानसभेमध्ये भाजपाचाच कोणता डाव, कोणता माणूस किंवा कोणता नेता संजय शिरसाट यांना पाडणार आहे, या सगळ्या गोष्टीवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. त्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर लगेच Subscribe करा. आता छत्रपती संभाजीनगरचं राजकारण जर आपण पाहिलं, यामध्ये अंबादास दानवे असतील, त्यानंतर खैरे असतील, संजय शिरसाट आहेत, सावे आहेत, हे सगळे आहे, त्यामध्ये इम्तियाज जलील आहे. पण आता विधानसभेच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं तर इथं तीन आमदार आहेत, म्हणजे तिथं विधानसभा पूर्व, विधानसभा मध्य आणि विधानसभा पश्चिम. आता ही पश्चिमची जी जागा आहे ती एस सीसाठी राखीव आहे आणि इथं संजय शिरसाट यांचं एक चांगलं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. पण हे वर्चस्व आतापर्यंत टिकून होतं याच्या पाठीमागं सगळ्यात मोठं कारण हे होतं की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची जी एकी होती, युती होती, त्याचा सगळ्यात मोठा फायदा त्यांना इथं पाहायला मिळाला. पण याची समीकरणं जर आपण थोडी चाचपडून जर पाहिली, म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये गेलो आपण तर दोन हजार एकोणीसमध्ये याच मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजू शिंदे हे इच्छुक होते. आता राजू शिंदे यांना तिकीट दिलं नाही भारतीय जनता पक्षानं, अर्थात त्यांनी बंडखोरी केली आणि बंडखोरी केल्यानंतर जवळपास चाळीस हजारपेक्षा जास्त मतं त्यांनी घेतली. जवळपास चाळीस त्रेचाळीस हजारांनी तेव्हा संजय शिरसाट यांचा विजय झाला होता. आता हे आकडेवारी जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की एम I am आणि वंचित बहुजन आघाडी ह्या दोघांची लोकसभेला युती होती, पण विधानसभेला ते वेगळे झाले आणि त्यांचे जे उमेदवार होते या दोघांनी जवळपास साठ हजार किंवा चौसष्ट हजाराच्या जवळपास त्यांनी मतं घेतले. म्हणजे राजू शिंदे यांचा पराभव चाळीस हजारांनी झाला तर साठ चौसष्ट हजार मतांची विभाजनी झाली. आता हे जे मतं आहेत एम I एमचे म्हणा किंवा वंचितचे म्हणा, हे दोन्ही पक्षाचे जे मतं आहेत ते जास्तीत जास्त मुस्लिम आणि दलित हे मतं आहे. आता जी आताची बातमी आहे किंवा आता जी चर्चा चालू आहे त्यामध्ये असं दिसतंय की राजू शिंदे हे ठाकरे गटात जाणार आहे.
सोबतच त्यांच्यासोबत जवळपास पाच सहा नगरसेवक हे सुरुवातीला जाणारे, नंतर ही संख्या वाढू शकते. पण आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या मतदारसंघातून संजय शिरसाट यांच्या विरुद्ध प्रबळ उमेदवार कोणता उभा राहणार याबद्दल बरेच तर्क वितर्क होते. अर्थात दोन तीन नावं चर्चेत होती, पण आता जर राजू शिंदे हे ठाकरे गटात गेले तर सर्व समीकरण हे सगळे बदलणार आहेत, इथलं राजकीय गणित बदलणार आहे. कारण सरळ सरळ जे अगोदर जवळपास त्र्याऐंशी हजार मतं संजय शिरसाट यांना मिळाली होती, त्यातले अर्ध मतं आपण जर काढले तर ते ठाकरेंकडे जाणार. सोबत जी काही सहानुभूतीची मतं आहेत ठाकरे आणि शरद पवार यांना, ती मतं ही आघाडीकडे येणार. अर्थात राजू शिंदे ठाकरे गटाकडे जाणार आहेत, याच्या पाठीमागं ठाकरे गट त्यांना या मतदारसंघातून लढवण्यासाठी उमेदवारी देणार आहे. आता आपण जर हे समीकरण लक्षात घेतलं, महाविकास आघाडीला म्हणजे मागच्या वेळेस दोन हजार एकोणावीसला दलित आणि मुस्लिम जी मतं होती ती मतं महाविकास आघाडीला मिळालेली आहेत लोकसभाला. आता तेच समीकरण जर राहिलं तर विधानसभा निवडणुकीतही ही जी मतं आहेत म्हणजे वंचितची मतं आणि एम आय एमची मतं, हे दोन्ही मतं हे महाविकास आघाडीकडे म्हणजे ठाकरे गटाला म्हणजेच राजू शिंदे यांच्याकडे गेली तर शिरसाट यांची जी आमदारकी आहे ती स्पष्ट रूपानं धोकादायक आहे किंवा ते पराभूत होऊ शकतात असं बोललं जातंय. आता ह्या सगळ्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाचा डाव असल्याचं बोललं जातंय, कारण छत्रपती संभाजीनगरवर भाजपा आपलं वर्चस्व स्थापित करण्यासाठी अनेक दिवसांपासून प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये लोकसभेला त्यांना जागा पाहिजे होती पण ती जागा त्यांना मिळाली नाही. जातीय समीकरणाचा विचार करून संदीपान भुमरे यांना ती जागा मिळाली आणि हे सगळं बदललं. पण आता इथलं जर आपण समीकरण पाहिलं तर इथले जे काही भारतीय जनता पक्षाचे दोन नावं महत्त्वाचे होते, केनेकर असतील किंवा मकरी असतील, ह्या दोघांनाही विधान परिषदेवर सुद्धा संधी देण्यात आली नाही. त्यामुळे आता इथं भारतीय जनता पक्ष आपलं वजन वाढवण्यासाठी राजू शिंदे यांना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी प्रोत्साहित करत आहे असंही बोललं जातंय. अर्थात यामागे किती सत्यता आहे याबद्दल काही स्पष्ट सांगता येत नसलं तरी राजू शिंदे यांनी जो टाकलेला डाव आहे, विशेष म्हणजे अंबादास दानवे असतील किंवा ठाकरे गटाचे इथले छत्रपती संभाजीनगरचे जे काही महत्त्वाचे नेते असतील त्यांनी टाकलेला हा डाव किती यशस्वी होतो हे येणाऱ्या काळात कळेल. पण राजू शिंदे जर ठाकरे गटाकडून उभे राहिले तर संजय शिरसाट पडू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.